पुढची महत्त्वाची बातमी, गेल्या 3 ते 4 दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे भिवंडी-वाडा रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या महामार्गावर हजारो कोटी रुपये खर्च करून सुद्धा रस्त्याची परिस्थिती जैसे थे आहे. भिवंडी-वाडा महामार्गावर काही खड्डे 15 ते 20 फुटांचे आहेत आणि त्यांची खोली जवळपास अर्धा ते 1 किंवा 1.5 फूट आहे. त्यामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर अपघात देखील होत असतात. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीने.
मागील 3-4 दिवसांपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे भिवंडी-वाडा महामार्गाची अक्षरशः चाळण झालेली आहे. हजारो कोटी रुपये खर्च करून भिवंडी-वाडा रस्ता दुरुस्त करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, परंतु परिस्थिती जैसे थेच या ठिकाणी आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर या महामार्गावरती मोठमोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत आणि त्याचा त्रास येथील येणाऱ्या जाणाऱ्या चालकांना असेल, वाहन धारकांना असेल, तसेच या ठिकाणी जे ग्रामस्थ असतील त्यांना या ठिकाणी अक्षरशः त्रास जो आहे तो सोसावा लागतोय. मी टेप घेऊन आलोय आणि या टेपच्या माध्यमातून आपण खड्डे किती मोठे आहेत ते आपण या मोजणार आहोत. माझ्या जोडीला आहे आपला, बघू शकतो आपण या खड्ड्याची जी रुंदी आहे ती जवळपास या ठिकाणी 9 फुटाची आहे. जवळपास अर्धा फुटाहून जास्त या खड्ड्याची डीप आहे आणि लांबी आपण जर बघू शकतो तर पूर्ण जो रस्ता जेवढा आहे तेवढा रस्ता पूर्ण खड्डा आहे. त्यामुळे या परिसरातून मार्ग काढताना वाहन चालकांना या ठिकाणी अपघातांना समोर जावे लागते. आपण दर दिवशी बघतो की या ठिकाणी काही वाहनं बंद पडलेली आहेत तर काही वाहनं पलटी झालेली आहेत. अशा प्रकारच्या घटना या ठिकाणी वारंवार घडत आहेत. हजारो कोटी रुपये खर्च करून जर अशी परिस्थिती असेल तर नक्की प्रश्न करायचा तरी कोणाला, असा प्रश्न या ठिकाणी नागरिकांना पडलाय. जीव गेल्यानंतर हे खड्डे बुजवले जातील का, एखाद्याचा बळी गेल्यानंतर हे खड्डे बुजवले जातील का, असा संतप्त सवाल नागरिक करताना दिसत आहेत. anil verma, ABP Majha, Bhiwandi.